नमस्कार, मी मनोहर पंडित. आजची कथा असामान्य साने भाग 3. मागच्या भागात आपण पाहिलं की साने पुन्हा मला भेटतील या भीतीने मी मार्केट प्लेसच्या पुस्तकालयात जाणं बंद केलं होतं. पण हॅमिल्टनच्या शाखेतही त्यांनी मला शोधलं. साने भारतात परतायला आतुर होते, त्यांच्या पत्नीला शोधण्यासाठी, जी एअरपोर्टवर रोव्हर समवेत हरवली होती आणि सापडलीच नाही. साने म्हणाले की आता तिचं आणि रोव्हरचं वर्षश्राद्ध जवळ आलं आहे, म्हणून त्यांना जायची घाई आहे. मी त्यांना मदत करू शकतो का, की हा छळ कायमचा चालू राहणार? आता काय होणार? चला पाहूया या भागात असामान्य साने भाग 3. साने माझ्या मागावर होते आणि माझ्या गाडीच्या छतावर बसून ते माझ्या घरापर्यंत आलेच. ते येतील याची कल्पना होती, पण खात्री नव्हती. सान्यांचा विचार करत मी रात्र घालवली. मी सकाळच्या कोवळ्या उन्हात माझ्या घराच्या मागच्या अंगणात चहा घेत बसलो होतो. बाजूची खुर्ची जरा सरकली म्हणून मी वळून पाहिलं तर तिथे साने बसलेले होते. साने माझा पिच्छा सोडणार नाहीत या कल्पनेनंच मी हताश झालो. साने मला फक्त दोनदाच भेटले होते, पण आमची फार जुनी ओळख आहे असं मला वाटू लागलं. नमस्कार साहेब, साने म्हणाले. मी त्यांच्यापेक्षा वयानं लहान असून सुद्धा साने मला साहेब म्हणूनच संबोधन करायचे, माहीत नाही का? चहा घेणार का? मी त्यांना विचारलं आणि मानेनेच त्यांनी नाही म्हणून खुणावलं. भौतिक पदार्थांशी त्यांचा संबंध नाही याची मला जाणीव झाली. कालची मीटिंग कशी झाली? मी सान्यांना विचारलं. बरी झाली. सान्यांच्या उत्तरात मला अपेक्षित असलेला उत्साह नव्हता. काय हो, काय झालं? मी सान्यांना विचारलं.
तसं खास काही नाही, पण काही सांस्कृतिक मतभेद, काही वैचारिक मतभेद, साने म्हणाले. मला समजलं नाही, जरा खुलासा करून सांगाल का? मी सान्यांना विनंती केली. साहेब, त्याचं काय आहे की इथली संस्कृती वेगळी आणि आपली संस्कृती वेगळी. आपल्यावर झालेले संस्कार वेगळे, म्हणून आपली भूतं पण वेगळी. काल मी ज्या ठिकाणी गेलो होतो ते एक जुनं पडकं घर होतं, मोडकळीला आलेलं. घरात जळमटं, कित्येक वर्षात झाडू पोछा नसेल केला कोणी. 200-300 वर्ष तरी जुनं असावं ते घर. मला तर तिथे गेल्या गेल्यास घुसमटल्यासारखं झालं. काही भूतांचे तिथे वास्तव्य होते. कसे काय अशा ठिकाणी राहू शकतात हो ही भूतं? थोडी तरी स्वच्छता हवी ना? आपल्याकडे कसं छान पिंपळावर, नाहीतर आवळ्यावर, नाहीतर नागचाफ्यावर. हल्ली काही भूतं तर फ्लॅटमध्ये पण शिफ्ट झाली आहे, पण ती गोष्ट वेगळी. आपल्याकडे राहायला झाडांचा उत्तम पर्याय आहे. सान्यांनी त्यांचं मत मांडलं. मी माझ्या मित्रासोबत तिथे गेलो. दिवे लागणीच्या सुमाराला पोचलो. हळूहळू इतर मंडळी म्हणजे इतर भूतं पण आली. भयानक होतं हो ते. इकडे काय तर व्हॅम्पायर. अहो, जिवंत माणसाचं रक्त पिणारं भूत. नॉनव्हेज समजू शकतो हो, पण ही तर चक्क रक्तपिपासू, जिवंत माणसाचं रक्त पिणारी. आपल्याकडे नसते हो असे. आपली भूतं किती सोज्वळ असतात, दिसायला छान असतात, उगीच कोणाला त्रास देत नाहीत. दही भात फार फार तर एखादी कोंबडी दिली की बिचारे खुश होतात. इथे तर चक्क रक्तच पितात. तुम्हाला सांगतो साहेब, यांचे वेअरवुल्फ पाहून मी पण घाबरलो. आपल्याकडे वेताळ असतात, पिशाच्च असतात, पण असे विचित्र प्रकार नसतात हो. वर्णन करताना साने बेचैन झाले होते. साने 2 मिनिटं स्तब्ध होते. त्यांच्या डोळ्यासमोर बहुतेक कालची भूतं वावरत असावीत. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, साहेब, झोम्बी मी पहिल्यांदाच पाहिला. त्याच्यासोबत जो आला होता त्याला शिरच नव्हतं. तो जवळ आला तर दिसलं की त्याच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यानं त्यानं शिर कमरेवर धरून ठेवलं होतं. आपली पुणेकर मंडळी बाईकवरनं आली की आरशावर लटकवलेलं हेल्मेट कोणी चोरू नये म्हणून सोबत घेऊन हिंडतात, तसं पुणेकर ही स्टाईल बहुतेक हेडलेस घोस्टकडूनच शिकले असावेत.
साने बोलतच होते. सर्व मंडळी माझ्याकडं कौतुकानं पाहत होती. माझ्यासाठी ती सर्व झोटिंग होती, पण वेगवेगळ्या पोटजातीची, आणि त्यांच्यासाठी मी झोटिंग होतो. झोटिंग म्हणजे काय? मी विचारलं. साहेब, आपल्याकडे भूतांचे खूप प्रकार आहेत. झोटिंग म्हणजे परधर्मीयांचे भूत. जसं खवीस असतं ना, तसं झोटिंग. खवीस? माझा पुढचा प्रश्न. अहो, खवीस म्हणजे आफ्रिकन वंशाचं भूत. आपल्या कोकणात आहेत ना असे? सान्यांनी माझ्या ज्ञानात भर घातली. आपल्या भगत, मांत्रिक, तांत्रिक यांना घाबरत नाही ते झोटिंग. त्यांचे देव वेगळे आहेत ना. माझ्या ज्ञानात आणखीन भर. नाच गाणे मजा मस्ती सुरूच होती. रात्री 12च्या ठोक्याला सर्वांनी जॉनकडे जायचं होतं. मी सोडून आणि व्हॅम्पायर आणि झोम्बी सोडून सर्व पांढऱ्या पोशाखात होते. जॉन एक इंग्रज होता. तो नुकताच इंग्लंडहून अमेरिकेत आला होता. जवळच त्याने एक जुना बंगला विकत घेतला होता, जिथं काही भूतं राहायची. जॉननं एका पादऱ्याला बोलवून त्यांना घरातून पिटाळून लावलं होतं. आज त्याचा बदला या सर्व भूतांना घ्यायचा होता. मी सोबत यावं म्हणून त्यांनी आग्रह धरला. मी हो नाही हो नाही करत करत होकार दिला. सर्व एका मित्राची poltergeist ची वाट पाहत होते. तो आला म्हणजे आम्ही निघणार होतो, साने सांगत होते. poltergeist म्हणजे काय हो? सान्यांना माझा प्रश्न. ते एक प्रकारचं भूतच आहे, पण ते वस्तू हलवण्यात, आवाज करण्यात, दारांच्या कड्या वाजवण्यात एक्सपर्ट असतं. सर्व भूतांना ही कला अवगत नसते. इकडे फारच कमी प्रकारची भूतं आहेत हो, साने सांगत होते. आपल्याकडे कसे 50-60 प्रकार आहेत आणि त्यांच्या पोटजाती पण आहेत. बायकांच्या भूतांचे किती प्रकार आहेत? आपल्याकडे सवाष्णीचं भूत जखीण, विधवेचं भूत अवगत आणि लावसट, बाळंतपणात मेली तर अळवत आणि बाळंतीण होऊन 10 दिवसात मेली तर हडळ किंवा डाकण, नाहीतर सटवी.
लग्न न होता मेली तर शाकिणी. असेच आपल्याकडे पुरुषांचे प्रकार आहेत. जातीनिहाय पण आहेत. ब्राह्मणाचे भूत ब्रह्मराक्षस, मुंजा. वेद पारंगत असेल तर ब्रह्मग्रह, खालच्या जातीतले छेडा नाहीतर तलखाम. आपल्यासारखी व्हेरायटी इथे नाही साहेब. एकाचीही पाय उलटे नाहीत हो. सान्यांनी खंत व्यक्त केली. साने जॉनकडे गेला होता, मग काय झालं आणि काय केलं? गेलो होतो पण खास काही नाही हो. जॉननं दारावर लसणाचे कांदे टांगले होते. इथली भूतं घाबरतात त्याला. मला तर ठेच्याची आठवण झाली हो, तोंडाला पाणी सुटलं. लसूण पाहून काही मंडळी मागच्या दारातून तर काही खिडक्यांमधून आत गेली. इथली भूतं जातात तेव्हा थंड हवेची झुळूक सोडतात, का ते त्यांनाच ठाऊक. आपल्याकडे असं झालं असतं तर कोकणात ACची गरजच नाही पडणार. बरं, भूतांनी गुपचूप जावं तर तसं नाही. ही भूतं उगीचच दिवे लहान मोठे करतात. आपल्याकडे असं झालं तर कळणारच नाही की व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे की भूत आलं आहे. मी माझ्या मित्राला विचारलं की तुम्ही असं का करता रे? तो म्हणाला की अशी पद्धत आहे, that's our tradition. मग मी विचारलं की विजेचा शोध लागण्यापूर्वी तुम्ही काय करायचे? तर तो म्हणाला मला माहीत नाही, I was not born that time. मी चक्रावलो, भूतांचा पण बर्थडे असतो का? इकडे असेल कदाचित, यांची संस्कृती वेगळी आहे ना. पुढं काय झालं? मी विचारलं. सर्व भूतांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. poltergeist कड्या वाजवत होता, खुर्च्या इकडून तिकडे करत होता, विचित्र आवाज काढत होता. दिव्याची झुमरं हलू लागली. व्हॅम्पायरनं हिमोग्राफी केली, म्हणजे भिंतीवरती रक्तानं अक्षरं आणि चित्र काढली. झोम्बीनं जॉनचे केस ओढले, त्याला बोसकारलं. जॉन घाबरला. त्यानं पादऱ्याला फोन केला. पादरी येईपर्यंत गोंधळ सुरू होता. एका कोपऱ्यात 40ला आलेली एक सुंदर बाई उभी होती. कोणीतरी तिला ज्युली म्हणून हाक मारली. पांढऱ्या पोशाखात ती आकर्षक दिसत होती. ती आमच्यासोबत आली नव्हती, पण जॉनकडे कशी आली तेच मला कळत नव्हतं. थोड्याच वेळात पादरी आला. त्यानं जोरजोरात मंत्रोच्चार सुरू केला. पाणी शिंपडलं, सर्व भूतं पळाली. ज्युली पण खोलीबाहेर गेली. त्याच्या मंत्राचा माझ्यावर काही परिणाम होत नव्हता. माझ्या मित्रानं मला म्हटलं की तूच काहीतरी कर. मी पडलो भारतीय, अहिंसावादी, मी काय करणार? पण काहीतरी करणं जरुरी होतं.
मी जॉनजवळ गेलो आणि त्याच्या मुस्काटात दोन मारल्या. जॉन धप्पकन खाली पडला. दुरून पाहणाऱ्या भूतांनी आनंदानं टाळ्या वाजवल्या. इतक्यात जुली आली. तिचं लक्ष माझ्याकडेच होतं. तिनं माझ्याकडे पाहून स्मित केलं. "Why don't you stay over?" असं म्हणाली. एक मन म्हणत होतं की राहा, पण मित्रांना सोडून जाणं आणि तिथे राहणं योग्य नव्हतं. मी जुलीला म्हटलं की उद्या येईन आणि मी मित्रांसोबत निघालो. मागे वळून पाहिलं तर जुली मला टाटा करत होती. सान्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. साने, तुम्ही जॉनच्या थोबाडीत मारल्या? मी आश्चर्याने विचारलं. नाही, तसं मला मारायचं नव्हतं हो, पण जॉन पडला इंग्रज आणि इंग्रजाच्या थोबाडीत मारून मला एक वेगळंच समाधान मिळालं. आपण स्वतंत्र झाल्यावर मी जन्मलो, म्हणून स्वातंत्र्य संग्रामात मला भाग नाही घेता आला. पण इंग्रजांचा राग तर होताच ना. या निमित्तानं दोन ठेवूनच दिल्यात. सान्यांचा चेहरा खुलला. चला, तुम्ही लागा कामाला, आपण संध्याकाळी भेटू. भारतात परतायचा कार्यक्रम ठरवायचा आहे ना, साने मला म्हणाले. आणि हो, मी आता इथंच राहीन तुमच्या गॅरेजमध्ये. काही लागला तर सांगेन. सान्यांनी त्यांचा निर्णय मला सांगितला. तुमचा कार्यक्रम काय आहे? मी सान्यांना विचारलं. जॉनच्या घरी एक चक्कर मारीन. जुलीला प्रॉमिस केलं आहे ना, साने म्हणाले. म्हणजे साने, तुम्ही इथल्या भूताला डेट करताय? मी सान्यांना चेष्टेने विचारलं. नाही हो, साने लाजून म्हणाले. जुली खूप छान आहे. जुली व्हॅम्पायर तर नाही ना साने? मी चौकशी केली. नाही हो, सुंदर आहे. मला आवडली जुली. साने म्हणाले, जॉनची बहीण आहे, विधवा आहे बिचारी. अहो, ती जिवंत आहे तुमच्यासारखी. म्हणजे माझ्या व्यतिरिक्त साने आणखीन एका व्यक्तीला दिसतात तर. मी खुश झालो. जर साने जुलीच्या प्रेमात पडले तर कदाचित माझा पिच्छा सोडतील अशी एक भाबडी आशा माझ्या मनात पल्लवित झाली. लगे रहो साने भाई. मी नकळत सान्यांना प्रोत्साहन दिलं. सान्यांची डेट कशी होणार हे जाणून घेण्यासाठी मी आतुरतेनं संध्याकाळी वाट पाहत होतो. रात्र झाली तरी साने आले नाहीत. त्यांच्या लांबलेल्या डेटचा आणि साने आता काकूंना विसरणार का यांचा विचार करतच मी झोपलो. धन्यवाद.